पाटोदा बुद्रुक येथे सकल मराठा समाज बांधवाची संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणासंदर्भात नियोजन बैठक संपन्न. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबई येथे होणाऱ्या 29 ऑगस्टच्या नियोजित उपोषणास जाण्याचा निर्धार पाटोदा बुद्रुक, तालुका जळकोट येथून सकल मराठा समाजाने केला असून या संदर्भात रविवार दिनांक 10 ऑगस्ट रोजी पाटोदा बुद्रुक येथे घेण्यात आलेल्या सकल मराठा समाजाच्या नियोजन बैठकीत ही माहिती देण्यात आली आहे. या बैठकीत मुंबई येथे जाण्यासंदर्भात चर्चा करण्यात आली. यावेळी आंदोलनाबाबत व्यापक जनजागृती करणे, प्रवासाचे नियोजन करणे याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. मुंबई येथील आंदोलनात मोठ्या संख्येने समाज बांधवांनी सहभागी होण्याचे आवाहन सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आले. तसेच मुंबई येथे जाताना वाहनावर लावण्यासाठी तयार करण्यात आलेल्या स्टिकरचे वाटप करण्यात आले. यावेळी लवकुमार जाधव, शंकर पवार, बालाजी जाधव, देविदास पवार, शरद जाधव, तालुका समन्वयक अनिल ढोबळे, संदीप बिरादार पाटोदकर, मारुती जाधव, धनराज मोरे, मनोज जाधव, अक्षय पाटील, रणजित जाधव, बबन बिरादार, जीवन जाधव, अरविंद शिरसे, विजय जाधव, गजानन पवार, श्रीनिवास जाधव मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते.